महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गुरुवारी हेलिकॉप्टर अपघातातून थोडक्यात बचावले. लातूरहून मुंबईकडे येण्यासाठी टेक ऑफ घेतल्यानंतर काही क्षणातच त्यांचं हेलिकॉप्टर कोसळलं. सुदैवानं मुख्यमंत्र्यांसह हेलिकॉप्टरमधील अन्य चार जण सुखरूप आहेत. भारतीय जनता पक्षाच्या शिवार यात्रेला गुरुवारी लातूर जिल्ह्यातील निलंग्यातून सुरुवात झाली. त्यासाठी मुख्यमंत्री लातूरला गेले होते. तिथे श्रमदान केल्यानंतर मुख्यमंत्री मुंबईकडे येण्यासाठी निघाले होते. मुंबईकडे येण्यासाठी त्यांच्या हेलिकॉप्टरनं टेक ऑफ घेतला खरा, पण काही क्षणातच ते जमिनीवर कोसळलं. मात्र दुर्घटनेच्या वेळी हेलिकॉप्टर जास्त उंचीवर नसल्यानं अनर्थ टळला. पंख्यात बिघाड झाल्यामुळे हा अपघात घडल्याचं कळतं.
आपण सर्वांनी माझ्या हेलिकॉप्टरच्या ॲक्सिडेंटची एक न्यूज ऐकली असेल, पण आपल्या सर्वांच्या कृपेनं, महाराष्ट्राच्या अकरा कोटी वीस लाख जनतेच्या आशीर्वादानं, आई भवानीच्या आशीर्वादानं, विठ्ठलाच्या आशीर्वादानं मी अतिशय कुठलीही मला इजा झालेली नाही, मला काहीही लागलेलं नाही, मी अतिशय ठीक आहे. त्यामुळे कोणीही काळजी करण्याचं कारण नाही आहे. लवकरच मी लातूरवरनं मुंबईला त्या ठिकाणी जाणार आहे. माझी सर्वांना विनंती आहे की आपला आशीर्वाद असाच राहू द्यावा आणि कोणीही काळजी करण्याचं काही कारण नाही आहे. धन्यवाद.